लोकशाहीला पोषक ठरणारा विचार घेऊन काम करणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणेंसारखा घमेंडी आणि सत्तेची मस्ती खोट्यात भिरलेला माणूस पालकमंत्री म्हणून ज्या वेळेला आमच्या ग्रामपंचायतीनं आमच्या सरपंचाना धमकी देतो ती जर उपाट्याच्या एकाही ग्रामपंचायतीला एकही पैसा निधी देणार नाही याचा अर्थ असा आहे जे जे त्यांच्या समोर लाचार होतील घाबरून जातील त्यांना फक्त निधी मिळेल आणि लोकशाहीच्या मार्गाने जे निवडून आलेले आहेत त्या लोकशाहीचं मंदिर म्हणून ग्रामपंचायतीकडे पाहतो त्या ग्रामपंचायतीनं मात्र अशी सापत्नपणाची वागणूक देणारा मंत्री म्हणजे त्यांनी घेतलेल्या शपथेचा भंग करणारा एकमेव मंत्री नितेश राणे आहे माझी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना विनंती आहे की तुमच्या मंत्रिमंडळामध्ये खाली बऱ्याच संचार झालेला आहे म्हणजे तुमच्या नाही भाजपचं नाही पण शिंदे यांच्या वगैरे वगैरे पण तुमच्या भाजपच्या ह्या मंत्र्यांची जी गुर्मी आहे त्याला लोकशाहीचा धडा तुम्ही द्या असं तुम्हाला मी विनंती करतो परंतु माझ्या मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व ग्रामपंचायतींना शब्द देतो कि पालकमंत्र्यांच्या या धमकीला घाबरू नका तुमच्या ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून विनायक राऊत घेईल त्यामध्ये कोणतीही शंका बाळगू नका विकासाची कामं ही केवळ त्यांचीच नाही ठेकेदारी तर आमची सुद्धा जबाबदारी ती आम्ही पूर्ण पार पाडणारच आहोत आज निधीच्या बाबत धमकी देत असताना ह्या पालकमंत्र्यांना त्यांना जर वाटलं पाहिजे काही ना, ना काही जनाची नाही या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माग ठेकेदार जे मागच्या दोन वर्षापासून ते काम केलेले सग्रे, वेगवेगळे विकासात्मक काम काही सुशिक्षित बेरोजगार काही नव नव युवक आले जे व्यवसायामध्ये सरकारी काम करण्याच्या ते सगळे ह्या सगळ्यांची मागच्या दोन वर्षापासून पासूनची बिलं अद्यापही रिलीज झालेली नाही आधी त्यांना बिचारांना मोकळे करा तर काबाड कष्ट करून कर्ज घेऊन बँकेची कर्ज घेऊन त्यांनी सरकारी कामं केलेली लोक लोकसुविधेची पण ते आज मात्र कर्जामुळे एवढे तपले गेलेले आहेत कर्जाची परत करताना एवढं त्यांना त्याच्यावर नामुष्की आलेली आहे पैसे असून न देणार सरकार म्हणून तुमचं उल्लेख करावाच लागेल म्हणून आधी काम मागच्या दोन वर्षापासून तुमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री भारतीय होते माननीय रवींद्र चव्हाण जनता पक्षाचे मंत्री रवींद्र चव्हाण होते त्यांनी रेल्वेच्या स्थानका बाहेरचं सुशोभीकरण केलं मी त्याबद्दल त्यांना ठीक आहे धन्यवाद देईन पण त्या सुशोभीकरणाच्या पाठीमागे कोकण कोकण रेल्वेच्या प्रवाशांचं हित होतं की तुमच्या ठेकेदारांची टक्केवारी होती त्याचं सुद्धा त्यांनी देण्याची आवश्यकता आहे आज आम्ही मागणी करतोय की प्लॅटफॉर्मवर शेड उभी करा प्लॅटफॉर्मवर बैठकीची व्यवस्था करा तिकडे पाहायचं नाही पण दाम दुप्पट दराने करोडो करोडो रुपयाची टेंडर्स काढून रेल्वेचं सुशोभीकरण करण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यातून किमान किमान सत्तर कोटी रुपये त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी कमवलेले आहेत अगदी मी जबाबदारीने बोलतोय आणि म्हणून आधी त्यांची थकीत असलेल्या ठेकेदारांची बिलं भागवा नंतर तुम्ही आमच्या युबीटीच्या ग्रामपंचायतीला धमकी द्या आज सुद्धा मत्स्यबंधन मंत्री झाल्यानंतर आतापूर्वी अधिकाऱ्यांना मासे मारणारा माणूस आता त्याच्या हातातच पूर्ण माश्याचा पडाव आलेला आहे त्यामुळे आज सुद्धा जे जे घमेंडी मा मिजास मारले जाते मी परप्रांतातल्या एल ई डी पर्सेनेट हे बंद केल्या परंतु आजच्याच वर्तमानपत्रामध्ये सविस्तर बातमी आलेली आहे की जरी बंदी करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा वेंगुर्ल्यापासून ते रत्नागिरीपर्यंत हजारो ई डी फिशिंग करणाऱ्या बोटी राजरोसपणे समुद्रामध्ये असतात कोणालाही पाहायचं झालं तर समुद्रामध्ये एक जबरदस्त विद्युत रोषणाही पाहायला मिळते परवाच्या दिवशी मी नाट्याला गेलो तिथे सुद्धा तेच पाहिलं इथे मग ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच स्थिती आहे त्यामुळे जेव्हा आमच्या करातून जनतेच्या करातून उभा राहिलेला जो रेव्हेन्यू आहे त्या रेव्हेन्यूतून तुम्हाला डी पी सीचा फंड मिळतो आणि म्हणून तुम्ही जर बेरमाणी म्हणून जर लोकांना पैसे देत असाल तर विसरून जा त्या पैशावर आमचा सुद्धा अधिकार आहे कारण जर वेळ पडली तर ते ह्या त्यांच्या धमकीच्या संदर्भ घेऊन आम्ही तशा पद्धतीची जर त्यांच्याकडून वागणूक झाली तर त्याला न्यायालयामध्ये सुद्धा आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी सांगतो आणखी विषय तसे भरपूर आहेत पण गळती झाली तिकडची तिकडची पण आजही आमची सर्व जुनी जाणती मंडळी देवगडचे पाचही नगरसेवक हे तेवढ्याच तकिने उभे राहिलेले आहेत त्याबद्दल त्यांचा मनापासून कौतुक करतो आनंदवाडीचा प्रकल्प तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दोन हजार आठ पासून नारायण राणेंनी त्याच्यावर पाणी सोडलं होतं नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या प्रकल्पावर पाणी सोडलं होतं त्यामधला आनंदवाडी प्रकल्प त्यामधला वराड सोनोडे ब्रिज त्यामधलं अन्यवाडीचं तलाव त्यामधलं चिफी एअरपोर्ट नंतर मांडगाव खोऱ्यातले हत्ती हटावमय नारायण राणे साहेबांना त्यांच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा राज्य आणि केंद्रीय मंत्रिपदाच्या राज, राज्य राजवटीमध्ये जे साध्य झालं नाही ते आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने विनायक राऊतने करून दाखवण्याचा प्रयत्न केला आज आनंदवाडी प्रकल्प विहित वेळेत पूर्ण व्हावून तो ऑपरेशन मध्ये आला पाहिजे होता पण या राज्यकर्त्यांच्या दुर्लक्षामुळे तो कार्यान्वित पूर्णपणे होऊ शकलेला नाही ठेकेदारांनी थातुरमातूर कामं केलेली आहेत पण पूर्ण पूर्णत्वचणी म्हणजे ससून बंदरच्या नंतर दिल्लीच्या अधिकाऱ्यांचा तो, तो शब्द होता की ससून बंदरच्या नंतरचा पहिला मोठा प्रोजेक्ट म्हणून आनंदवाडी प्रोजेक्टला आम्ही पाहतो माझ्यासोबत कधी कधी आमचे प्रमोदजी जटार यायचे दिल्लीला मी त्यांचं नाव विसरणार नाही पण त्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा सांगितलेले पण दिल्लीमध्ये त्यासाठी किती प्रयत्न करावे लागले हे माझे मलाच माहिती आहे आणि चालू करून आम्ही घेतलं चिपी एअरपोर्ट चिपी एअरपोर्ट मी असताना तो पूर्णपणे कार्यान्वित करून घेण्यासाठी दिवस रात्र मी त्या एअरपोर्टच्या रेल्वेवर थांबायचो माननीय पंतप्रधानांना विनंती केली माननीय हवाई वाहतूक मंत्र्यांना विनंती केली आणि रिजनल कनेक्टिव्हिटी मध्ये चिपी एअरपोर्टचा सहभाग करून घेतला आणि मग ज्या वेळेला एअरपोर्टची पूर्णत्वाने काम पूर्ण झालं त्यावेळेला रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम उडान योजनेच्या मार्फत पहिलं अलायन्स एअरचं विमान सवलतीच्या दरामध्ये पन्नास टक्के सवलतीच्या तिकिटी आणि पन्नास टक्के रेग्युलर तिकिटे याबा या तत्वावर सुरू करण्याचं भाग्य तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि ह्या विभागाचा खासदार विनायक रावत म्हणून मला मिळालं पण आज दुर्दैवाने सव्वीस ऑगस्ट दोन हजार पासून चिपी विमानतळ सरकारी हवाई वाहतूक कंपनी बंद झाली ऑपरेशन बंद शंभर टक्के हे गोव्याच्या कंपनीने चालू केलं होतं ते सुद्धा आता बंद झालं मग सुरू असलेला एअरपोर्ट बंद करण्याचं काम नारायणराव राणे यांनी केला पण आम्ही सुद्धा पुनशे त्याच्या प्रयत्नामध्ये लागलेलो आहोतच त्यामुळे मग सांगण्याचा उद्देश असा आहे की नारायण राणे साहेबांच्या कारकिर्दीतले सगळे अपुरे प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी विनायक राऊतने जे काम केलेलं आहे ते कोणत्याही व्यासपीठावर येऊन मी सांगण्याची माझी तयारी आहे हिंमत असेल तर त्याने फोडून दाखवावं दहा वर्ष मांडगाव फऱ्यातले हत्ती जे हटवू शकले नाही त्या हत्तीने किमान बारा लोकांना मारलं लो होतं दीडशे लोकांना एन्जॉय केलं लो होतं ते हत्ती केवळ वार ना केवळ बारा दिवसात ते त्याच्यातला एक हत्ती आता कर्नाटकमध्ये आज आजही आहे दोन हत्ती बिचारे मेले या ठिकाणी पण हे पकड हत्ती पकड मोहीम हे राबवण्याचं काम विनायक राऊतने त्यांच्या कार्यशैलीने केलेलं आहे आज जरी आमचा पराभव झाला तरी सुद्धा लोकांचं असलेलं प्रेम लोकांशी असलेलं नातं ते आम्ही कदापि विसरणार नाही आणि म्हणून सातत्याने जनसेवेचा लोकसेवेचा वसा आम्ही अवरात्र चालू ठेवू हा शब्द आपल्या मार्फत मी जिल्हावासियांना देतो